नमस्कार. आज आपण एका खास, एका गूढ प्रवासाला निघणार आहोत. आपण शिरणार आहोत अनाहत चक्राच्या जगात. हो, तेच आपलं हृदय चक्र. तर चला, प्राचीन ग्रंथांच्या मदतीने या ऊर्जा केंद्राचं रहस्य उलगडून पाहूया. बरं, तर सुरुवात करूया थेट मूळ शब्दापासून. अनाहत काय आहे याचा अर्थ? अनाहत म्हणजे असा आवाज जो कुठल्याही आघाताशिवाय, म्हणजे दोन गोष्टी एकमेकांवर आदळल्याशिवाय निर्माण होतो. विचार करा, हा तो मूळ ध्वनी आहे, तो कॉस्मिक साऊंड, जे शुद्ध वैश्विक चेतनेचं प्रतीक मानलं जातं. आता बघा, अनाहत चक्राची जागा किती महत्वाची आहे. याला भौतिक आणि आध्यात्मिक जगाला जोडणारा एक पूल, एक ब्रिज म्हटलं जातं. म्हणजे कसं, तर आपल्या शरीरातली जी खालची तीन चक्र आहेत ती भौतिक जगाशी जोडलेली आहेत आणि वरची तीन चक्र आहेत ती आध्यात्मिक जगाशी. आणि ह्या दोघांना जोडण्याचं काम करतं ते आपलं हृदयचक्र. म्हणूनच तर हे संतुलन आणि सुसंवादाचं इतकं महत्वाचं केंद्र आहे.
पण मग प्रश्न येतो की हे चक्र नक्की आहे कुठे आणि हो, ते दिसतं कसं? याचं उत्तर शोधायला आपल्याला कुठे लांब जायची गरज नाही. ते थेट आपल्या प्राचीन ग्रंथांमध्येच सापडतं, एका खूप सुंदर श्लोकाच्या रूपात.
तस्योर्ध्वे हृदि पंकजं सुललितं बन्धूककान्त्युज्ज्वलं वायोर्मण्डलमत्र धूमसदृशं षट्कोणशोभान्वितम. बावीसावा श्लोक. या श्लोकाचा अर्थ वा खूपच सुंदर आहे. यात काय म्हटलंय, तर हे चक्र आपल्या हृदय प्रदेशात आहे आणि ते दिसतं कसं, तर एका कमळासारखं, ज्याला बारा पाकळ्या आहेत आणि त्याचा रंग आहे बंदूक फुलासारखा लालसर. प्रत्येक पाकळीवर क ख पासून ते ठ पर्यंतची बीजाक्षरं कोरलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्या केंद्रस्थानी आहे एक षटकोण, एक six-pointed star. हे कशाचं प्रतीक आहे, तर भौतिक आणि आध्यात्मिक शक्तींच्या मिळणाचं. आता प्रत्येक चक्राची स्वतःची एक खास ओळख असते आणि ती म्हणजे त्याचा बीजमंत्र. बीजमंत्र म्हणजे काय, तर समजा प्रत्येक चक्र म्हणजे कुलूप आहे आणि बीजमंत्र ही ती किल्ली आहे जी त्या कुलुपाला उघडून तिथली ऊर्जा जागृत करते. हा मंत्र म्हणजे त्या चक्राच्या मूळ कंपनाशी, त्या कोर व्हायब्रेशनशी जुळलेला असतो.
आणि अर्थातच आपल्या अनाहत चक्राचाही स्वतःचा एक अतिशय शक्तिशाली बीजमंत्र आहे, जो त्याच्या शक्तीचा खरा स्रोत आहे.
आणि तो मंत्र आहे यम. हो, फक्त यम. या एका अक्षराचा उच्चार, या ध्वनीचं उच्चारण केल्याने आपल्या हृदय केंद्रातली कंपनं सक्रिय होतात. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हा फक्त एक ध्वनी किंवा अक्षर नाहीये, ही एक शुद्ध ऊर्जा आहे.
तन्मध्ये पवनाक्षरं च मधुरं धूमावलिधूसरं पाणीभ्याम अभयं वरं च विदधल्लोकत्रयाणामपि. तेविसावा श्लोक.
पण मग या चक्रात नक्की कोण राहतं? कोणत्या दैवी शक्ती इथे वास करतात? हा जो यम मंत्र आहे ना, तोच आपल्याला त्या देवतांपर्यंत घेऊन जातो. प्राचीन ग्रंथ आपल्याला सांगतात की या चक्रात काही विशिष्ट दैवी शक्ती वास्तव्यास आहेत.
अत्रास्ते खलु Kakini नवतडितपीता त्रिनेत्रा शुभा मत्ता पूर्णसुधारसार्द्रहृदया कंकालमालाधरा.
चोवीसावा श्लोक.
तर बघा, या चक्रात तीन मुख्य देवता आहेत. पहिले आहेत वायुदेव, जे काळ्या हरिणावर बसलेले आहेत आणि तेच त्या Yam ध्वनीचे वाहक आहेत. दुसरे आहेत भगवान ईश, जे शिवाचंच एक रूप आहेत, करुणेचं मूर्तिमंत स्वरूप. आणि तिसरे आहेत देवी Kakini, पिवळ्या रंगाच्या तीन डोळ्यांच्या, ज्यांच्या एका हातात आहे पाश म्हणजे नियंत्रण आणि दुसऱ्या हातात आहे कपाल म्हणजे मुक्तीचं प्रतीक.
आणि हे सगळं तर आहेच, पण या चक्राच्या अगदी हृदयात, अगदी केंद्रस्थानी, तिथे आहे दिव्य पुरुष आणि स्त्री ऊर्जेचा एक अद्भुत संगम. हो, इथे शिव आणि शक्ती एकत्र वास करतात.
एतन नीरज कर्णिकांतर लस शक्तिस्त्रिकोणाभिधा मौलौ सूक्ष्म विभेदयुंग मणिरिम प्रोल्लास लक्ष्मालया. पंचवीसावं श्लोक.
आणि या श्लोकातलं वर्णन तर काय सांगू, झेंडेच अविश्वसनीय आहे. असं म्हटलंय की या कमळाच्या आत एक त्रिकोणी शक्ती आहे, जिची चमक लाखो विजा कडाडल्यासारखी आहे. आणि तिच्या आत तिच्या आत आहे Bana Linga, एक सोनेरी शिवलिंग. हे शिवलिंग एका मौल्यवान रत्नासारखं चमकतं आणि त्याला समृद्धीचं निवासस्थान मानलं जातं.
बरं, आतापर्यंत आपण प्रतीकं पाहिली, देवता पाहिल्या, मंत्र पाहिला, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे सगळं समजून घेण्याचं महत्त्व तरी काय? का करायचं हृदयचक्रावर ध्यान? या ज्ञानाचा आपल्या रोजच्या आयुष्यात काय उपयोग आहे?
तर अनाहत चक्राला जागृत करण्याचे फायदे खूप आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रेम आणि करुणा वाढते. आपलं भावनिक संतुलन सुधारतं, ज्यामुळे एक वेगळीच मनशांती मिळते. आध्यात्मिक वाढीसाठी एक नवीन दार उघडतं असं म्हणतात. आपल्या आतल्या ज्या काही जुन्या भावनिक जखमा आहेत त्या भरून निघायला मदत होते. आणि हो, इतरांसोबतचे आपले नातेसंबंध ते अधिक दृढ आणि प्रेमळ होतात.
म्हणजेच थोडक्यात सांगायचं तर अनाहत चक्राचं सगळं सार या एकाच वाक्यात दडलेलं आहे. भौतिक आणि आध्यात्मिक जगाला जोडणारा पूल. हे ते केंद्र आहे जे आपल्याला स्वतःच्या आतल्या जगाशी आणि बाहेरच्या जगाशी दोन्हीशी जोडतं.
तर जाता जाता एक विचार करूया. जर आपलं हृदय खरोखरच हा पूल असेल, तर आपण आपल्या आध्यात्मिक अस्तित्वातून आपल्या रोजच्या जीवनात काय वाहू देत आहोत? प्रेम आणि करुणा की भीती आणि संशय? याचा विचार नक्की करा. अनाहत चक्राच्या या गूढ प्रवासात सोबत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या विषयावर आपले अनुभव आणि विचार कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, जर हा प्रयत्न आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.